Hello everyone, welcome to Soniya's Lifestyle. तर ही माझी फ्रेंड आली आहे लातूरवरून पुण्याला माझ्याकडे एक महिना राहण्यासाठी आणि आम्ही संध्याकाळी चाललो आहे शॉपिंगसाठी. तर माझ्या घराजवळच हे झुडिओचं शोरूम आहे आणि त्याच त्याच्या बाजूला एक ओन म्हणून शॉप झाला आहे. तर इकडे आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलो होतो संध्याकाळी. इथे आम्ही काय काय शॉपिंग केली तो व्हिडिओ मी काढला नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे अवेलेबल नाही आहे. इकडे संध्याकाळचा चहा घेतोय आम्ही पल्लवीच्या घरी. आम्ही शेजारी शेजारी असल्यामुळे आम्ही सोबतच चहा असतो आमचा मोस्टली. आणि इकडे आम्हाला चहा पिऊन परत शॉपिंगसाठी जायचं होतं. म्हणजे पल्लवीला हे तोरण वगैरे घ्यायचे होते, देवघरासाठी हँगिंग्स घ्यायचे होते. मी रियासाठी फर्स्ट क्रायवरून नाईट ड्रेस मागवले होते, तर आपण पाहूया कसे आले. तसं फर्स्ट क्रायची क्वालिटी छानच असते. हा आहे ब्लू कलरमध्ये. मी तीन मागवले आहे तिच्या तिच्यासाठी. तर एक ब्लू, हा पिंक आणि एक पिस्ता ग्रीनमध्ये आहे. ती पॉकेट दाखवते की पॉकेट आहे ड्रेसला, दोन पॉकेट आहे. आणि छान आहे ड्रेस, म्हणजे ड्रेसची क्वालिटी, फॅब्रिक वगैरे खूप छान आहे. हा तिसरावाला पिस्ता ग्रीन. आणि हा कॉफी टेबल मी ॲमेझॉनवरून मागवला आहे. दोन टेबल आहे, ते एक टेबलचा यूज आपण बाल्कनीतही करू शकतो. खूप सुंदर आहे हा. आणि हे मी मोबाईलचं कव्हर मागवलं आहे, आयफोन फिफ्टीनचं कव्हर आहे, खूप सुंदर आहे. मिशोवरून मागवलं आहे. मिशोवर तर सर्व काही गोष्टी खूपच स्वस्त मिळतात, स्वस्त आणि छानही असतात. आणि या बरण्या मी फ्लिपकार्टवरून मागवल्यात. बारा बरण्यांचा सेट आहे. दीड किलोच्या सहा भरण्या आणि एक किलोच्या सहा भरण्या, असं बारा भरण्यांचा सेट आहे. छान आहे ते आपण बरण्या. मी काही काचेच्या बरण्या घेतलेल्या डीमार्टमधून, पण कितीही घरात घेतल्या वस्तू तरी कमीच पडतात आणि बरण्या तर आपल्याला खूप लागतात घरात. आपण खूप काही वस्तू घेतो, पण जेव्हा त्या प्रॉपर सेट करतो तेव्हा त्याचा लुकही छान दिसतो आणि आपल्यालाही छान वाटतं. तर पाहू शकता मी इकडे तर सेट करून झालं आहे माझ्या. काही बरण्या माझ्या डीमार्टच्या आहेत, या डीमार्टमधून घेतलेल्या आहे मी काचेच्या बरण्या.
हे मी मोबाईलचं स्टँड मागवलं आहे. तर प्रत्येक वेळी आपल्याला व्हिडिओ काढायचा असेल तेव्हा प्रत्येक वेळी कोणीतरी घरात अवेलेबल असेल असं नाही आहे, तर आपण स्वतःचे व्हिडिओ स्वतःच काढायला पाहिजे, म्हणून मी हे स्टँड मागवलं आहे. छान आहे हे पण स्टँड. माझ्या घरी ताई आल्या होत्या. ताई म्हणजे माझी नणंद. तर घराजवळच एक शॉप आहे, तिकडे आम्ही साड्या घ्यायला गेलो होतो त्यांच्यासाठी. इकडे साड्यांची खरेदी करून घरी गेलो आणि ताईला संध्याकाळी निघायचं होतं तर त्याही गेल्या. आणि मग इकडे आमचं फ्रेंड्सचं संध्याकाळी टी पार्टी चालली आहे. तर आम्ही तिघी शेजारी शेजारीच राहतो. आमच्या तिघींची टी पार्टी म्हणजे नेहमीच असते.
काय करते मी? Cheers. Cheers for good health good and good future.
Cheers.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि रिया आलोय नाश्ता करायला बाहेर. रियाला सुट्टी असली की आमचं ठरलेलं असतं नाश्ता करायला बाहेर जायचं. इथे घराजवळच मानकर डोसा आहे, तिकडे आलो होतो. तर इकडे संध्याकाळी रियाचा बाल्कनीमध्ये पार्टी करण्याचा प्लॅन चालू आहे. तिच्या फ्रेंड्सबरोबर ती तयारी करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.